लोककला सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. एक थाप कौतुकाची आपुलकीची,
तुझ्यावर आहे.
सर्व लोककलावंतांच्या मागे खंबीरपणे उभे असणारे आपले लाडके आमदार आदरणीय शेखर निकम सर.
या ठिकाणी कलगीतुरा उन्नती मंडळाचे अध्यक्ष जर या ठिकाणी आले असतील तर कृपया आपण व्यासपीठावरती या. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव कलगीतुरा उन्नती मंडळ शाखा संगमेश्वर. सन्माननीय माधवबुवा आप्पा शिंदे, सन्माननीय सोमबुवा आपण जर या ठिकाणी उपस्थित आहात तर कृपया व्यासपीठावरती या.
जमलं आता.
तसेच
त्याचप्रमाणे राधा गोविंद फाउंडेशनच्या सन्माननीय सईताई निकम आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती या.
तसेच कपिलाताई सातपुते मॅडम यांनी सुद्धा व्यासपीठावरती यावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावरती बसून घ्यायचं. लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. राधा गोविंद फाउंडेशन आयोजित संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांचा लोककला सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आदरणीय निकम सरांच्या प्रेरणेतून, संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पत्रकार बंधू कृपया व्यासपीठावरती या. हळदीकर साहेब, सागरजी मुळे साहेब, हळदीकर साहेब, तसेच इतरही जे पत्रकार बंधू आले, शाहिदजी बेलटकर, आपण देखील व्यासपीठावरती या. तसेच सचिनजी, आपण देखील व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया त्यांनी दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी यावं.
खाली बस.
कृपया मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करावी. जोरदार टाळ्या होते. धन्यवाद. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, मूर्तीला पुष्पहार अर्पण करून. हॉलचे कोणी असेल तर त्यांनी कृपया रंगमंचावरचे ते पंखे बंद करा. 5 मिनिटासाठी कृपया पंखे बंद करा हॉल. जोरदार टाळ्या होते. जर हॉलचे कोण असतील तर त्यांनी कृपया पंखे बंद करा. हॉलचे मॅनेजमेंटचे कोण असतील तर त्यांनी कृपया पंखे बंद करा. राधागोविंद फाउंडेशन आयोजित संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांचा, लोक कलावंतांचा सन्मान सोहळा या ठिकाणी पार पडतो. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि एक थाप कौतुकाची, आपुलकीची, सर्व लोककलावंतांवरती आपुलकीची थाप देण्यासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होते पुन्हा एकदा. धन्यवाद.
व्यवस्था करा जरा. मागे आवाज येतोय? येतोय का मागे? ओके, धन्यवाद. मी मंडळातील कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय शेखरजी निकम सर यांचा सन्मान करावा. नांगरकर बुवा, नितीनजी बांगरगडे, यशवंतजी गोपाळ साहेब, बाबासाहेब पंधेरे, कृपया सर्व कार्यकर्त्यांनी सरांचा सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. जोरदार टाळ्या होते. निकम सरांनी जो लोककलावंतांच्या नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. कृतज्ञतापूर्वक त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. धन्यवाद. तसेच आजच्या या कार्यक्रमाला आणि संगमेश्वर तालुक्यातील लोककलावंतांचा सन्मान करण्यासाठी खास उपस्थित असलेले अभिनेते कमलाकर सातपुते साहेब यांचा देखील सन्मान करण्याची मी विनंती करतो. फु बाई फु फेम, तसेच आता कालच रिलीज झालेला धर्मवीर 2 अशा अनेक सिनेमातून नाटकातून काम केलेले सातपुते सर आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल आयोजकांतर्फे त्यांचा सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या होते. धन्यवाद. सर्व लोककलावंतांकडून स्वामींची प्रतिमा त्यांना भेट दिली जाते. नको मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद. यानंतर सर्व उपस्थित तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बीडीओ साहेब यांचा देखील, बीडीओ चौगुले साहेब, भरतजी चौगुले साहेब हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, तर त्यांचा देखील सन्मान आयोजकांतर्फे केला जातोय. जोरदार टाळ्या होते.
धन्यवाद. ओके, यानंतर मी सगळ्या मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती करतो. मी इथे नावं घेतली की कृपया त्या त्या मंडळाने पटापट या. मी जरा इथलं कमी केलं असतं तर यायला बरं पडलं असतं. जरा इथून वरती यायला वाट द्या, म्हणजे जायला यायला बरं पडेल, कारण येताना लोक भरपूर येणार इथून. मी नाव घेतलं की कृपया पटापट येत चला, कारण जवळपास 90 ते 100 मंडळ आहेत. एका मंडळाला 1 मिनिट पकडलं तर तेवढे मिनिटं आपली जाणार आहे. त्यामुळे कृपया मंडळाने पुढच्या पुढच्या तयार व्हा, प्रतिनिधींनी या आणि आपला सन्मान स्वीकारा.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या या मंचावरील सर्वांचं मी शाब्दिक सुमनानं स्वागत करतो. मंडळी, थोडीशी गडबडीची वेळ आहे. प्रचंड आमचा समुदाय या ठिकाणी, एवढाच समुदाय हा आपल्या हॉलच्या बाहेर आहे. या ठिकाणी सन्माननीय सातपुते सर उपस्थित राहिलेले आहेत आमच्या शब्दात मान देऊन. मी विनंती करेन सातपुते सरांना, आमचे जी काही सगळी नामांकित मंडळी आहेत ज्यांनी आमची कला साता समुद्रापार नेण्याचा प्रयत्न केला, अशी नाच नमन मंडळ, त्याचप्रमाणे भजन मंडळ ही या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण या सत्कार सोहळ्याला सुरुवात करत आहोत. श्रीकृष्ण युवक मंडळ पठारवाडी, श्रीकृष्ण युवक मंडळ पठारवाडी जवळपास असलेले शाहीर आणि कृपया लगेचच मंचावरती यायचे, आपला सन्मान स्वीकारायचा. साई नवतरुण टिपरी नृत्य वास्करवाडी या ठिकाणी उपस्थित असलेले जयराम लक्ष्मण खेडेकर या मंडळाचे प्रमुख आहेत, त्यांना आपण सन्मानित करायचे.
यानंतर तयार आहे साई नवतरुण टिपरी नृत्य वास्करवाडी, सिद्धी सागर वास्कर. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. जयराम लक्ष्मण खेडेकर साहेब आपला सन्मान स्वीकारतात. यानंतर साई नवतरुण टिपरी नृत्य वास्करवाडी, सिद्धी सागर वास्कर. त्यानंतर राधाकृष्ण टिपरी नृत्य मोरडे गवळीवाडी यांनी तयार व्हायचे. जोरदार टाळ्या होते साई नवतरुण टिपरी नृत्य वास्करवाडी यांच्यासाठी, सिद्धी सागर वास्कर. यानंतर राधाकृष्ण टिपरी नृत्य मोरडे गवळीवाडी, कृपया फटाफट या. राधाकृष्ण टिपरी नृत्य मोरडे गवळीवाडी.
संगमेश्वरी भजन मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय समीरजी खामकर, समीरजी आमरे यांना आमचा संगमेश्वरी रत्न म्हणून आम्ही स्वीकारतो असे आमचे समीरजी आमरे बुवा त्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतो कमलाकरजी सातपुते सरांना.
यानंतर केदारलिंग जांगडे नृत्य सोनवडे प्रशांत वसंत गुरव. केदारलिंग जांगडे नृत्य सोनवडे आदरणीय प्रशांत वसंत गुरव. यानंतर वाघजाई सेवा मंडळ धामापूर भायजेवाडी. वाघजाई सेवा मंडळ धामापूर भायजेवाडी शांताराम मंगू भायजे. हे शांताराम मंगू भायजे साहेब धामापूरचे सरपंच आहेत आणि या कलेसाठी खूप मोठं योगदान आहे त्यांचं.
मागे मागे जरा मागे.
केदारलिंग जांगडे नृत्य सोनवडेवाले आले. प्रशांत गुरव. जुगाई केदारलिंग वैदिक मंडळ वांझोळे रामचंद्र लक्ष्मण पंधरे साहेब. जुगाई केदारलिंग वैदिक मंडळ वांझोळे रामचंद्र लक्ष्मण पंधरे साहेब. जुगाई केदारलिंग वैदिक मंडळ वांझोळे रामचंद्र लक्ष्मण पंधरे साहेब. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. धन्यवाद. प्रतिनिधी आता आपण एक पाच सन्मान केले आहेत. आपले आजचे प्रमुख पाहुणे सातपुते सर यांना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळे मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि बाकीच्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं.
हॅलो हॅलो, नमस्कार. सगळ्यात आधी राधा गोविंद फाउंडेशन यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
कारण यांनी ज्या लोककलाकारांसाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे हे खरंच खूप क्रेडिटेबल आहे. कारण आपण कला सादर करत असतो पण आपल्यासाठी व्यासपीठ उपलब्ध नसतं, ते उपलब्ध करून देण्याचं काम शेखर सरांनी केलंय, हे खरंच खूप मोठं कार्य आहे. आणि मला वाटतं लोककलाकारांचा सन्मान हा प्रत्येक ठिकाणी व्हायलाच पाहिजे, कारण प्रत्येक कलेचा उगमस्थान किंवा त्या कलेचा पाया हा लोककलेपासून सुरू होतो. मी माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक यदा कदाचित नावाचं जे केलं ते जागडी नृत्य या कलाप्रकारावरतीच आधारित होतं. त्याच्यामुळे म्हणजे लोककलेला सॅल्यूट आहे. आणि दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट की लोककलावंतांची ताकद काय असते हे तुम्ही आता थोडक्यात अनुभवलं असेल. कारण आपण थिएटरमध्ये जातो किंवा नाटक बघायला जातो, मोठमोठे कलाकार असतात तुमच्यासमोर कला सादर करतात, पण इथे I think 6 वर्षाची मुलगी नाचत होती टिपरी नृत्य, ती ताकद असते लोककलेची की तुम्ही 6 वर्षापासून 60 वर्षापर्यंत कुठेही परफॉर्म करू शकता. आणि दुसरं म्हणजे अत्यंत मोठा उदाहरण म्हणजे जे इथे अँकरिंग करतायत त्यांनी 10 ते 15 मिनिटं एवढ्या लोकांना एंगेज करून ठेवलं होतं. ही ताकद लोककलेची आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण एकट्या माणसाने एवढ्या लोकांसमोर कला सादर करणं ही सोपी गोष्ट नाहीये आणि ते ते विनय करतायत, ही ताकद असते लोककलेची. त्याच्यामुळे लोककलेचा सन्मान हा शेखर सरांनी सुरू केलाय, हे खरंच खूप खूप कौतुकास्पद आहे. आणि हा एकदा शेखर सरांसाठी टाळ्या होऊन जावं. आणि शेखर सरांवरचं हे प्रेम बघता पुढच्या विधानसभेत पण तुम्हाला हेच आमदार म्हणून लाभतील याची शंका नाही आहे. तर या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतो की मतदान जेव्हा असेल तेव्हा मतदान कराच, पण ते मतदान फक्त शेखर निकम या नावासमोरच करा. तर आज फक्त लोककलाकारांचा सत्कार होतोय. माझ्या मते जर शेखर सर पुन्हा एकदा निवडून आले तर इथले जे जे होतकरू आहेत किंवा ज्यांच्या ज्यांचा सन्मान व्हायला पाहिजे त्या सगळ्यांचा सन्मान होईल, एवढी ताकद या माणसामध्ये आहे. त्याच्यामुळे त्यांचा सत्कार करा आणि इथल्या लोककलाकारांचा ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला त्यांचं खूप खूप अभिनंदन, ज्यांचा होणार आहे त्यांना इन ऍडव्हान्स खूप खूप अभिनंदन. आणि मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला त्याबद्दल.
हॅलो सातपुते सर, सातपुते सर एक मिनिट. आमची संगमेश्वरी कला आपण बघितली, तुमची कला आम्ही टीव्हीवर बघितली, एक झलक आमच्यासाठी झाली तर खूप आहे तुमचा, तुम्ही गाजवलंय अक्षरशः.
ऍक्च्युली काय आहे, आम्ही जेव्हा शूटिंग किंवा नाटक करतो तेव्हा लेखक लिहून देतात, दिग्दर्शक सांगतात कसं बोलायचं, आणि आम्ही ते केलं की तिकडेच विसरून जातो.
प्रश्नच नाही, अगदी बरोबर.
पण त्यातले काही हा, आज एके दिवशी ऐकायचे तर त्यातल्याच काही कविता आहेत. आता हे म्हणाले एके दिवशी काय झालं, मी कॉमेडी एक्सप्रेसमध्ये एक इन्स्पेक्टर करायचो, तो ज्या कविता सादर करायचा ते सादर करण्याचा मी प्रयत्न करतो. आवडल्या तर टाळ्या वाजवा, नाही आवडले तर डबल वाजवा. तर पहिली ही वस्तुनिष्ठ कविता. एके दिवशी काय झाले, एके दिवशी काय झाले, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघं लग्न करू. एके दिवशी काय झाले, खुर्ची म्हणाली टेबलाला आपण दोघं लग्न करू. टेबल म्हणले करू तर करू, पण तुझ्या सगळे तुझ्यावर बसले तर मी काय करू. आता इथे बरेच आजी आजोबा दिसत आहेत, त्यांच्यासाठी. एके दिवशी काय झाले, आजोबा म्हणाले आजीला, मी तुझा पावटा तू माझी चवळी. बऱ्याच आज्या लाजते. एके दिवशी काय झाले, आजोबा म्हणाले आजीला, मी तुझा पावटा तू माझी चवळी. आजी म्हणाले आजोबांना जास्त लाडात येऊ नका, तोंडातून बाहेर येईल कवळी. तर धन्यवाद, मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला. आणि पुन्हा एकदा शेखर सरांचे खूप खूप आभार. I think मी दुसरी वेळ इथे येतोय आणि जेव्हा जेव्हा लोककलाकारांचा सत्कार असेल तेव्हा आवर्जून मला बोलवा, मला यायला नक्की आवडेल. मला इथे बोलवलं त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद सातपुते साहेब. यानंतर मी विनंती करतो राधाकृष्ण ताम्हाणे, गायकरवाडी, शांताराम रामा गायकर. धन्यवाद. आपल्या या कार्यक्रमासाठी सर्व लोककलावंतांचा सन्मान करण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले ते सातपुते साहेब, त्यांच्या अत्यंत महत्वाच्या कामानिमित्त त्यांना पुढे जावं लागतंय. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचे आभार व्यक्त करूया. जोरदार टाळ्या होते आपल्या संगमेश्वरच्या जोरदार टाळ्या त्यांच्यापर्यंत पोहोचू देत. खूप खूप धन्यवाद. राधा गोविंद फाउंडेशन आयोजित संगमेश्वर तालुक्यातील लोककलावंतांचा सन्मान या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले कमलाकर सातपुते साहेब, ज्येष्ठ रंगकर्मी, अभिनेते.
राधा गोविंद फाउंडेशन आयोजित तालुक्यातील सर्व कलावंतांचा अर्थात नमन, टिपरी, जाखडी, डफगाणी आणि भजन या सर्व कलांना हा मंच देणे आणि येथे बोलवून त्यांचा सन्मान करणे हा एकमेव उद्देश घेऊन आज सन्माननीय शेखरजी निकम सर यांच्या वतीने आपण हा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे.
राधाकृष्ण कामाने गायकरवाडी, शांताराम रामा गायकर यांचा सन्मान होते. जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. पावणाई नाच मंडळ किरबेट, पावणाई नाच मंडळ किरबेट, राजाराम गंगाराम लाकड, कृपया यांनी व्यासपीठावरती यायचंय. पावणाई नाच मंडळ किरबेट, राजाराम गंगाराम लाकड. त्यानंतर मौर्य मित्रमंडळ उजगाव बडदवाडी यांनी तयार राहायचंय. पावणाई नाच मंडळ किरबेट, राजाराम गंगाराम लाकड. त्यानंतर मौर्य मित्रमंडळ उजगाव बडदवाडी, शांताराम देवजी बडद साहेब. त्यानंतर जांगलदेव टिपरी नृत्य धामापूर, प्रतीक्षा प्रकाश भायजे. जांगलदेव टिपरी नृत्य धामापूर, प्रतीक्षा प्रकाश भायजे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. पावणाई नाच मंडळ किरबेट आणि मौर्य मित्रमंडळ उजगाव बडदवाडी. त्यानंतर मार्लेश्वर नाट्य नमन मंडळ पातीचीवाडी, दिनेश बाळकृष्ण भांडागळे. मार्लेश्वर नाट्य नमन मंडळ पातीचीवाडी, दिनेश बाळकृष्ण भांडागळे. श्री सोमा केदारलिंग भजन मंडळ वांजोळे, श्री सोमा केदारलिंग भजन मंडळ वांजोळे, जन्मेश जयवंत शिवगड. कृपया शिवगड साहेब व्यासपीठावर यायचंय. यानंतर सोमेश्वर महिला मंडळ जाकडी आरवली, अंकिता अनंत घाणेकर. सोमेश्वर महिला मंडळ जाकडी आरवली, अंकिता अनंत घाणेकर. त्यानंतर धामणी गवळीवाडी, भिकाजी बुवा चोगले. धामणी गवळीवाडी, भिकाजी बुवा चोगले. आई धनीन देवी करबेळे तर्फे देवळे, आई धनीन देवी करबेळे तर्फे देवळे, संजय शिवराम सावंत. आई धनीन देवी करबेळे तर्फे देवळे, संजय शिवराम सावंत.
मार्लेश्वर प्रासादिक नमन जपावरली गाणी दिनेश विजय साबळे. मार्लेश्वर प्रासादिक नमन जपावरली गाणी दिनेश विजय साबळे. धामणी गौरीवाडीवाले आले. यानंतर ओंकार विश्वकर्मा भजन उजगाव सुतारवाडी. ओंकार विश्वकर्मा भजन उजगाव सुतारवाडी, मुकुंद राजाराम पांचाळ साहेब. जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी. यानंतर सोळजाई टिपरी नृत्य परशुरामवाडी, दक्षता रामकृष्ण लाड. सोळजाई टिपरी नृत्य परशुरामवाडी, दक्षता रामकृष्ण लाड. यानंतर टिपरी नृत्य शिवणे संगरेवाडी. टिपरी नृत्य शिवणे संगरेवाडी, पूनम विलास संगरे. टिपरी नृत्य शिवणे संगरेवाडी, पूनम विलास संगरे. यानंतर जांगलदेव नाट्य नमन माखजन धामापूर. जांगलदेव नाट्य नमन माखजन धामापूर, प्रकाश लक्ष्मण रामाने. जांगलदेव नाट्य नमन माखजन धामापूर, प्रकाश लक्ष्मण रामाने. त्यानंतर सोमेश्वर नाट्य नमन आरवली, नारायण रत्नू भुवड. सोमेश्वर नाट्य नमन आरवली, नारायण रत्नू भुवड. सोमेश्वर नाट्य नमन आरवली, नारायण रत्नू भुवड. यानंतर जय खंडोबा नमन मंडळ धामापूर गोपाळवाडी, मनीषा बारकू भायजे. जय खंडोबा नमन मंडळ धामापूर गोपाळवाडी, मनीष. मनोरंजन नमन मंडळ धामापूर वडवालवाडी, चंद्रकांत रघुनाथ शिवकर. मनोरंजन नमन मंडळ, मनोरंजन नमन मंडळ धामापूर, चंद्रकांत रघुनाथ शिवकट. गांगेश्वर नाथ मंडळ खडी गोळवण, राजाराम नारायण शिवगड. गांगेश्वर नाथ मंडळ खडी गोळवण, राजाराम नारायण शिवगड. कृपया पटापट व्यासपीठावर या. भैरी भवानी टिपरी नृत्य घोडवली सम्राटवाडी, शमिका राजेश शिंदे. भैरी भवानी टिपरी नृत्य घोडवली.